आहे. जयकुमार गोरेचा निषेध असो, जयकुमार गोरेचा निषेध असो, विकृत मंत्री जयकुमार गोरेचा निषेध असो. सोलापूर शहर महिला काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी जयकुमार गोरे यांना पूर्णपणे पॅन्ट, शर्ट आणि साडीचा आहेर या ठिकाणी महिला काँग्रेसच्या वतीने देण्यात येत आहे.
आज या ठिकाणी आमच्या मार्गदर्शिका प्रणितीताई शिंदे तसेच आमचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या अध्यक्षतेखाली आज आम्ही महिला काँग्रेसने जयकुमार गोरे यांना मंत्रालयातनं हाकलून दिलं पाहिजे, कारण हे सरकार जे आहे ते दरोडेखोर, चोर आणि महिलांचे रक्षण करणार नाही आहे. आज सोलापूरचे जे पालकमंत्री आहेत जयकुमार गोरे आणि जे मंत्री आहेत ग्रामीण विकासचे, असे हे गोरे मनाने काळे आहेत. बरेच दिवस झालं त्यांनी महिलेला विवस्त्र असे फोटो पाठवले फोटोले फोटो पाठवलेले आहेत. त्यासाठी या ठिकाणी आम्ही जय कोरे जयकुमार गोरेंना फुल कपड्याचा आहेर त्यांना दिलेला आहे. साडी आणि महिला काँग्रेसकडनं त्यांना फुल आहेर दिलेला आहे. त्यांनी एका महिलेला विवस्त्र असे फोटो पाठवलेत. या ठिकाणी या सरकारच्या काळात महिला सुरक्षित नाहीये. नुकतीच स्वारगेटला घडलेली घटना आहे. इथं चोर आणि दरोडेखोर असे हे सरकार इथं झालेलं आहे, तर त्यांची मंत्रालयातनं हकलपट्ट पट्टी करावी. या ठिकाणी मी त्यांचा निषेध नोंदवते महिला काँग्रेसतर्फे.